नाही त्याला घोडा नाही लागत, नाही म्हणजे टरबुजाला हातगाडी लागते, हातगाडी. कारण त्यांच्या बरोबर आहे गद्दारांची फौज, गद्दारांची टोळी, गाढवांची टोळी. खरं म्हणजे यांना कोणी लग्नामध्ये बोलूच नये, कारण हे लग्नाला जातील, श्रीखंड पुरी पुरण पोळ्या किती खाता बरे, मी पंचवीस मी पन्नास, खातील पितील ढेकर देतील आणि नवरा बायकोत भांडणं लावून पुन्हा दुसऱ्या लग्नात जेवायला जातील. त्यातही तुझं मला कौतुक करायला पाहिजे, कारण हे असे प्रसंग फार यातनादायी असतात. आम्ही त्यातून गेलोय, जात असतोच. माझं ठीक आहे, मी एक मुलगा म्हणून उभा राहिलो, पण तू तर मुलगी आहेस, महिला आहेस, तरी देखील तू पहाडासारखी तुझ्या बाबांसोबत उभी राहिली, याचा मला आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील बांधवांना आणि भगिनींना तुझा अभिमान आहे. बाकी विषय बोलण्यासारखे खूप आहेत. नाना, तुम्ही सांगितलं की पंतप्रधान कसे फिरतायत, सगळं ट्रॅफिक जाम पॅक, खाली पण जाम वरती पण जाम, आणि मध्ये फिरतात. काल पुण्यामध्ये सभा झाली, ठिकाण योग्य होतं, रेसकोर्स, कारण त्यांना झोपेमध्ये सुद्धा घोडे बाजारच दिसतो. पण कोणी त्यांना कोणीतरी सांगायला पाहिजे होतं की हे घोडे वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतलात कितीला रे, ते घोडे नाही, ती खेचरं आहेत, गाढवं आहेत ओझी वाहणारी. आणि खरे घोडे हे अश्वमेधाचे असतात, रथाचे असतात. नाही त्याला घोडा नाही लागत, नाही म्हणजे टरबुजाला हातगाडी लागते, हातगाडी. पण एकूणच ही जी निवडणूक आहे, बरं कोणत्या भाषेत तुम्ही बोलताय? तुम्ही दहा वर्ष काय केलं ते सांगा. अजूनही ह्यांच्या मानगुट्टीवरती, म्हणजे मुनगट्टीवर नाही तो वेगळा, पण यांच्या मानगुट्टीवरती जे काँग्रेसचं भूत बसलंय तेच उतरत नाहीये. म्हणजे दहा वर्ष झाली मोदीजी तुम्ही पंतप्रधान आहात, चिमटे काढून बघा, जनतेला चिमटे काढताय ना महागाईचे, त्याच्यापेक्षा स्वतःला काढून बघा की तुम्ही खरंच पंतप्रधान झाला होतात, कारण आता तुमची खुर्ची जाते. पण यांची भाषा एवढी खाली आले. काल ते काय म्हणाले, मला असं वाटतं, कारण आज अजित पवार म्हणाले की पुढच्या सभेत मी त्यांना विचारीन की भटकती आत्मा ते कोणाला बोलले. काय भटकती आत्मा तुम्ही कोणाला बोललात? पवार साहेबांना बोललात? मग जसे भटकती आत्मा असते ना, तसं काही एक वखवखलेला आत्मा सुद्धा असतो.
बुभुक्षित आत्मा असतो. आणि हा वखवखलेला आत्मा कसा असतो माहितीये? सगळीकडे जातो आणि सगळं काय, मग पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला लढतायत, मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला लढतोय आणि हे स्वतःसाठी लढतायत. मी माझं माझ्यासाठी आणि सगळी कामं मित्रांसाठी. आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत. त्यांना मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल, कारण मुख्यमंत्री बनायला मत लोकांची मतं लागतात. ते एका फोनवर जसं तुम्ही बीसीसीआयचा अध्यक्ष केले शहानी त्यांच्या मुलाला, तसं मुख्यमंत्रीपद नाहीये. पण हा वखवखलेला आत्मा सगळीकडे फिरतोय महाराष्ट्रामध्ये. पंधरा वीस पंचवीस किती सभा घेत आहेत, पण जर त्या वखवखलेल्या आत्म्याला जरा जरी संवेदना असतील तर जिथे जिथे फिरतायत तिथे तुमच्या नादानपणामुळे ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या त्यांच्या आत्म्यांकडे बघा, त्यांच्या घराकडे बघा, त्यांच्या घरातल्या तुटलेल्या मंगळसूत्राकडे बघा. आज भाजपचं जे चाललंय ते चोरा मी वंदिले असं चाललेलं आहे. सगळ्या चोरांना ते वंदन करतायत. आणि कदाचित मोदीजींना माहिती असेल किंवा नसेल, पण असाच एक वखवखलेला आत्मा तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी गुजरातमध्ये जन्मलेला दाहोदमध्ये तो आया आग्रा महाराष्ट्रावरती आलेला चालून. कोण कशासाठी आलेला? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य चुरडून टाकण्यासाठी तो आला होता. महाराष्ट्र गिळायला आला होता. अहो सत्तावीस वर्ष औरंगजेब आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला, त्यांनी परत कधी आग्रा बघितलाच नाही. इकडेच नुसता त्याचा आत्मा अजूनही भटकत असेल कुठेतरी, अजूनही भटकत असेल. ही अशी वखवख एवढी बरी नाही, पण ह्यांची वृत्ती एवढी वाईट आहे. आज मला कळत नाही सुप्रिया, तू उल्लेख केला नॅशनल करप्ट पार्टी, आणि क्लीन चिट कोणाला मिळाली? मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा कोणी केला होता? बँकेचा घोटाळा कोणी केला होता? बरं ते सोडून द्या. काल परवाकडे आपले मोदीजी शिवसेनेला, हो माझ्या शिवसेनेला, माझ्या वडिलोपार्जित शिवसेनेला नकली सेना म्हणाले, कारण त्यांच्या बरोबर आहे गद्दारांची फौज, गद्दारांची टोळी, गाढवांची टोळी, ही त्याला ते सेना मानतायत. मग मोदीजी मला सांगा, आज जर का न्याय तुम्ही लावलात तर तुम्ही जे बोलला होतात नॅशनल करप्ट पार्टी, आता आमचंही चिन्ह गद्दाराने दिले आणि पवार साहेबांचं पण गद्दारांना दिलेलं आहे. मग नॅशनल करप्ट पार्टी ही इकडे आहे का तुमच्या सोबत आहे? मग ही कशी चालते तुम्हाला नॅशनल करप्ट पार्टी?
ही एका बाजूला आमच्यावरती टीका करायची नकली सेना, पण अख्खी भ्रष्टाचारांची फौज. म्हणजे मी कालपासून जे बोलतोय, एक अकेला सब पे भारी, सोबत सगळे भ्रष्टाचारी, सगळे सोबत भ्रष्टाचारी आहेत. यांची नीती अशी आहे. मी तर हा प्रश्न दरवेळेला विचारतो, जी शिवसेना अख्खी, ज्या शिवसेनेने तुम्हाला कठीण काळात जी मदत केली म्हणून तुम्ही पंतप्रधान झालात, ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात. त्या शिवसेना प्रमुखांनी अत्यंत कठीण आणि प्रतिकूल काळामध्ये सुद्धा मोदींना जेव्हा वाजपेयी काढायला निघाले होते तेव्हा मोदींची बाजू घेतली होती, त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात आणि मग कोणाचा तुम्ही प्रचार करताय? आणि वरपासून खालपर्यंत, म्हणून मी यांना भेकड भाकड जनता पार्टी म्हणतो, ते उगाच नाही बोलत, मुद्दामून बोलतोय त्यांना. मी भाकड एवढ्यासाठी म्हणतो कारण यांनी कधी कोणताही विचार दिलेला नाही, कोणताही आदर्श निर्माण केलेला नाही अशोकरावांचा सोडला तर, ना नेता दिला ना विचार दिला. आणि स्वातंत्र्याच्या लढ्यात तर ते कधीच नव्हते. उद्याच्या एक मेच्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा तेव्हाचा जनसंघ सामील झालेला नव्हता, कारण माझे आजोबा त्यावेळेला अग्रणी होते, शिवसेना प्रमुख तेव्हा शिवसेना नव्हती, पण माझे वडील म्हणजे बाळासाहेब, माझे काका म्हणजे श्रीकांत ठाकरे हे सुद्धा माझ्या आजोबांच्या खांद्याला खांदा लावून लढत होते. त्यांचं आजपर्यंत कसं होतं, दोन हजार चौदा आणि एकोणीसला मोदी बोले आणि जग हाले. आता जग तिकडेच आहे पण मोदीच हलतायत, कारण काहीच चालत नाहीये. जे जे बोलतायत ते ते फसतायत. आधी चारसो पारचा नारे दिल्यानंतर जनता म्हणते तडीपार, त्याच्यानंतर मग ते मुलांवरती आले, मांस मच्छीवरती आले, भटकत्या आत्म्यावरती आले. चारसो पार म्हटल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की यांना पाशवी बहुमत का पाहिजे, तर देशाची घटना बदलायला पाहिजे. आणि देशाची घटना का बदलायची? पुन्हा तिकडे महाराष्ट्राचा द्वेष आहे, कारण ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक साधा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस, त्यांनी देशाची घटना लिहिली. अरे हा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान कसा, आणि त्यांनी लिहिलेली घटना आम्ही मानायची कशी? चांगला यांच्या या जे बुरसटलेले विचारसरणीचे आहेत ना, गोमूत्रधारी हिंदुत्ववादी, त्यांच्या पोटात मुरडा आला. अरे एका ह्या गरीब माणसा, गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस बुद्धीने एवढा श्रीमंत कसा? आणि त्या श्रीमंतीला तुमची ईडी बीडी काय करू शकत नाही, कारण ती श्रीमंती वेगळी आहे. त्या श्रीमंतीचं मोजमाप हे तुमच्याकडनं कधीच होणं शक्य नाहीये. मग त्या दलित कुटुंबात जन्मलेल्या महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी लिहिलेली घटना मोडून टाका, ती बदलून टाका. पण याद राखा भाजपवाल्यांनो, तुम्हाला आज जाहीर इशारा देतोय, तुम्ही परत तर सत्तेवर येत नाहीच आहात, पण जर घटनेला बदलण्यासाठी हात लावाल तर संपूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि मग काही वर्षांपूर्वी मोदींच्या सभेमधला एक व्हिडिओ फिरतोय, भाई और बहनों मुझे बताओ, पेट्रोल नीचे गया कि ऊपर गया? बोलले होते ना, डीजल नीचे गया कि ऊपर गया, गॅस नीचे गया कि ऊपर गया? मग आता तुम्हाला कळलं असेल, कारण मला नव्हतं कळलं, जीडीपी वाढलाय म्हणजे गॅस, डिझेल, पेट्रोल बढलं, वाढले की नाही वाढलं? पंधरा लाख आले, पण तुमच्या खात्यात पंधरा लाख नाही आले. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपच्या खात्यात करोडो, हजारो, करोडो रुपये आले. आणि आज जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे असं मी नाही बोलत, मोदीजी तुमच्याच मंत्रिमंडळात होत्या त्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनचे पती बोललेले आहेत. अजून तुरुंगात गेलेले नाहीत, हे नशीब, कारण कदाचित त्या निर्मलाबाईंचा वशिला असेल. पण हा निवडणूक रोख्यांचा घोटाळा हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा, ज्याला त्या प्रभाकर जे आहेत, परकला प्रभाकर, त्यांनी नाव दिलं मोदी गेट. इकडे जरा इकडे तिकडे कोणी गाय बोलल्यानंतर ताबडतोब त्यांना तुरुंगात टाकतात, पण तिथे निर्मलाबाईंच्या पतीने तो पूर्ण मोठा त्यांचा गौप्यस्फोट केलेला आहे. बरं, ते बोलल्यानंतर सुद्धा निर्मलाबाई म्हणतायत की आम्ही परत निवडणूक रोख्यांची योजना आणणार. आणि तुम्हाला कदाचित माहिती नसेल की कोर्टाचा निर्णय येण्याच्या आधी जवळपास दहा हजार रोखे हे छापून तयार ठेवले होते मोदी सरकारने पुन्हा देश लुटायला. मग मला आता सांगा, मोदीजी म्हणतायत की सत्तर वर्षात काँग्रेसने जे काही केलं नाही ते मी अडीच वर्षात केलं, हे तुम्हाला पटते की नाही पटत? अरे कसं नाही, मला पटतंय. कारण काँग्रेसने सत्तर वर्षामध्ये त्यांच्या खात्यात किती पैसे आहेत काँग्रेसच्या? काही शेकड्या असतील, आणि भाजपच्या खात्यात दहा हजार कोटी. म्हणजे दहा वर्षात, सत्तर वर्षात काँग्रेसने नाही केलं ते अडीच वर्षात मोदीजींनी करून दाखवलं की नाही दाखवलं? देश कोणी लुटला, काँग्रेसनी का भाजपनी? लुटला ना. मग अशा या देशाच्या लुटारूंना महाराष्ट्र साथ देईल?
तुम्हाला महाराष्ट्र लुटणारा पाहिजे की महाराष्ट्र जपणारा पाहिजे? तुम्हाला महाराष्ट्राची अस्मिता जपणारा पाहिजे की महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवणारा पाहिजे? बारामती मतदारसंघात जे काही घडतंय हे फार क्लेशकारक आहे. म्हणजे मी बोललो ना, घर फोडणारी सगळी वृत्ती आहे. खरं म्हणजे यांना कोणी लग्नामध्ये बोलूच नये, कारण हे लग्नाला जातील, श्रीखंड पुरी पुरणपोळ्या किती खाता बरे, मी पंचवीस मी पन्नास, खातील पितील, ढेकर देतील आणि नवरा बायकोत भांडणं लावून पुन्हा दुसऱ्या लग्नात जेवायला जातील. त्याच्यामुळे पुन्हा निवडून येता कामा नयेत. मी आज इकडे सुप्रियाताईच्या मतदारसंघात आहे, पण बाजूला आपले कोण आहे? धंगेकर. आणि त्यांनी एक चमत्कार करून दाखवलाय, आता मोठा चमत्कार करायचा आहे. अरे आहेत ना, आता तुम्हाला मोठा दंगा करायचा आहे. म्हणजे तसा दंगा नाही लोकसभेमध्ये. मग इकडे धंगेकर आहे, सुप्रियाताई आहे, तिकडे अमोल आहे, बाजूला संजोग वाघेरे आहेत, सगळीकडे हा पूर्ण पट्टा सातारा बितारा सगळा भगवा भगवा भगवा, म्हणजे छत्रपतींचा भगवा, सोबत हा तुतारी फुकणारा मावळा आणि हातामध्ये मशाल. कारण जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतोय की मोठी केलेली माणसं गेली, पण मोठी करणारी माणसं आज सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि ती माझ्या समोर बसलेली आहेत. ज्यांना तु-, ज्यांना तुम्ही मोठी केलं, मोठं केलं, त्यांच्या डोक्यात हवा भरली असेल, ते गॅसचे पुढे जाऊ द्या, सोडून द्या गॅसचे पुढे, त्यांचा गॅस सुटला का खाली येतील. पण तुम्हाला महाराष्ट्राचा स्वाभिमान विकता येणार नाही, तुम्हाला तुमच्या मतांची किंमत ठरवता येणार नाही, मताची किंमत तुमची कोणी ठरवू शकता कामा नये. आणि म्हणून तुम्ही एकच मगाशच्या गाण्यामध्ये घेतली ना, तशी एक वज्रमूठ ही मला आवडून दाखवा की हे व्यापारी मंडळ किती जरी फ-, फिरलं, महाराष्ट्रात त्यांनी किती जरी ठाण मांडला, तरी जिथे मशाल असेल तिथे मशाल, जिथे हात असेल तिथे हात, आणि जिकडे उद्या आपल्या विजयाची तुतारी फु-, फुकणारा आपला मावळा असेल तिकडे तुतारी फुकणारा मावळा, बस दुसरं चिन्ह कोणतंही नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.